फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण वांगी भात रेसिपी बनवणार आहोत. ज्या पद्धतीने आपल्याकडे मसाले भात केला जातो ना, त्याच पद्धतीने विदर्भात किंवा साऊथच्या भागात आपल्याला तिकडे वांगी भात हा रेसिपी बघायला मिळते. आणि जसा मसाले भात बनवताना सेम तीच टेस्ट आपल्या या वांगी भाताला येते. तसा मस्त आपला हा वांगी भात तयार होतो, तो पण झटपट कुकरमध्ये तयार होतो. तर मग चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर वांगी भातसाठी स्पेशल मसाला येतो, तो मसालाही आपण बनवणार आहोत. तर यासाठी अगोदर मी जवळजवळ पाव किलो म्हणजे 100 ते 150 ग्रॅम वांगे घेतलेले. आता कोणतेही वांगे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामधून अशा 2 फोडी कापून घेतलेले. एक वाटीभर तांदूळ घेतलेला आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही. पाव वाटी आपल्याला वाटाणा, थोडीशी मूठभर शेंगदाणे, नंतर काही खडे मसाले घेतले, दालचिनी, लवंग, मिरे, तेजपत्ता आणि एक चक्रीफूल. नंतर मग चना डाळ घेतली, उडीद डाळ घेतली एक चमच्याभर, जिरे, धने, नंतर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली. तर एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता आपण हे मसाले अगोदर वांगी भातचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर अगोदर आपण मसाला तयार करू. तर मग कढई ठेवली मी गॅसवर गरम करायसाठी. मग त्याच्यातच आपल्याला एक चमच्याभर चना डाळ टाकून घ्यायची आहे. चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ आपलं हे एक एक चमचा घेतलेले आहे. सफेद उडीद डाळ घेतलेली आणि हे चांगले आपल्याला खरपूस होईपर्यंत असे भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे चांगले, कारण वांगी भातसाठी ना स्पेशल मसाला वापरले जातो. मग आता या डाळी आपण काढून घेऊ. भाजून झालेल्या 1 मिनटं चांगलं भाजायचे, रंगही बदलला आहे त्याचा. आणि याच्यातच नंतर आपल्याला धने जिरे एक एक चमचा घेतलेले आणि त्याच्यात आपले खडे मसाले अजून, तर त्याच्यात लवंग 2-3 लवंग, 2-3 मिरे, एक मोठी विलायची, एक हिरवा वेलदोडा आणि दालचिनीचा एक तुकडा आणि चक्री फुलचं थोडंसं तुकडा घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने. सोबतच असं व्यवस्थित असं मंद गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं. याला हे मसाले भाजताना गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. याच्यात बरेचसे साऊथकडे ना बरेचसे लोक याच्यात चिंचेचा एक गोळा पण टाकतात. थोडासा असा बोरासारखा एवढा गोळा टाकला का त्याच्याने पण छान चव येते. मग तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिंच पण त्याच्यात टाकू शकता. मग आता हे मसाले आपले चांगले भाजून झालेले बघू शकता. मग आता हे काढून घेऊ आपण एका ताटात आणि चांगलं थंड होऊ द्यायचे आणि नंतर मिक्सरमध्ये पाणी न टाकता कोरडाच हा मसाला चांगले आपल्याला त्याची पावडर तयार करायची. याच्यात पाहिजे तर तुम्ही सुक्या लाल मिरच्या पण टाकू शकता भाजून, पण मी वरून लाल पावडर वापरणार आहे मिरचीची, त्याच्यामुळे मी याच्यात सुक्या मिरच्या टाकलेल्या नाही आहे. आता चला मग रेसिपीला सुरुवात करू. आता भात बनवायचा आपल्याला. मग त्या अगोदर आता भाताला फोडणी द्यायची. आपण डायरेक्ट कुकरमध्ये देणार आहोत. मग कुकर आपला चांगला तापलेला आहे, गरम झाला आहे ते बघून घेऊन मग त्याच्यात तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे या भाताला, म्हणजे मोकळा आणि सुटसुटीत असा भात तयार होतो. मग शक्यतो तुम्ही रेशनच्या भाताचा केला, रेशनच्या तांदळाचा केला तरी छान होतो. मग नाही तर इंद्रायणी न घेता तुम्ही जो तांदूळ चिकट होत नाही त्याचा भात, असा तांदूळ घ्या, कोलम वगैरे घेतला तरी चालेल, मस्त असं त्याचा मोकळा भात होतो. किंवा बासमती वापरला तरी चालेल, तुम्हाला जो आवडत असेल तो वापरा. मग आता कढईमध्ये आपण जिरे टाकलेले, त्याच्यातच तेजपान टाकलेले. मग ते चांगलं थोडंसं तडतडलं का एक मोठा कांदा बारीक चिरलेला आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. सतत हलवायचा आहे म्हणजे व्यवस्थित असा परतले जाईल, म्हणजे तो जळणार नाही. 1 मिनटं तरी आपल्याला हा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवायचा आहे. जे थोडासा गुलाबी रंगाचा झाला का लगेचच मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता बघू शकता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. मग त्याच्यातच आपल्याला टोमॅटो टाकून द्यायचा आहे. एक टोमॅटो टाकलेला आहे. आता बरेच लोक वांगी भातात टोमॅटोचा वापर करत नाही, पण टोमॅटोमुळे ना या भाताला छान चव येते. मग तुम्ही जर चिंचेचा गोळा टाकला असेल मसाल्यामध्ये तर टोमॅटो वापरू नका, आणि जर नसेल टाकला तर मग टोमॅटो वापरा, म्हणजे त्याच्याने तुमच्या भाताला छान अशी चव येईल. आता टोमॅटो आपला परतून झालेला आहे. मग त्याच्यातच आपण हे जवळजवळ 150 ग्रॅम वांगे आपण अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या होत्या, मग ते कापून टाकलेले. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, वांगी भातामध्ये ना असे आपण जसे भरली वांगे बनवतो ना तर तसाच मसाला भरून अख्खे भरले वांगे फक्त त्यांना मधून कट दिले जातात आणि त्याच्यात मसाला भरून ते भातामध्ये टाकले जातात. मग मी याच्यात फोडी करून टाकलेले आहे. तर आता हे वांगे आपले चांगले परतून झालेले आहे. मग त्याच्यातच आपल्याला थोडासा वाटाणा, पाववाटी वाटाणा, थोडेसे मुठभर शेंगदाणे, नंतर अद्रक लसूणची पेस्ट 1 चमच्याभर, हे सगळं असं टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे पुन्हा. मग अद्रक लसूणची पेस्ट कच्ची राहायला नको म्हणून यासाठी आपण चांगली ती खालीवर करून व्यवस्थित अशी 1 मिनटं तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे. मग आता हा जो मसाला बनवलेला होता आपण वांगी भाताचा, तर तो जवळजवळ 2 चमचे मी मसाला घेतलेला आहे आणि थोडासा चुटकीभर हिंग आपल्याला या भाताला टाकायचा आहे. मग तो मसाला 2 चमचे टाकलेला आहे मी आणि वरून आपण हिंग टाकलेला आहे. नंतर लाल तिखट आवडीनुसार टाकून घ्यायचं. आता मी याच्यात अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला जो घरात असतो तो काळा मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली पाव चमचा. आणि नंतर मग हे मसाले आपल्याला चांगले असे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. जे मसाले चांगले परतले की मग आपला जो भात तयार होईल त्याचा असा खमंग असा वास पण येईल आणि एकदम छान अशी मस्त सुगंध येतो त्याचे मसाले परततानाच. अशी छान अशी आपली आपला हा भात तयार होतो. आता बघू शकता मसाले चांगले आपले परतून झालेले आहे. मग मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार, तुम्हाला जसं मीठ लागेल. मग थोडंसं मीठ आहे ना जास्तच लागतं, कारण वांगे आपण बिना मिठाचे टाकलेले, मग थोडेसे ते पानचे लागायला नको म्हणून मीठ थोडं जास्तच टाकलंय. पण तुम्हाला जसं लागत असेल मीठ तसं तुम्ही तुमच्या सोयीने टाकून घेऊ शकता. मग आता हा एक वाटी मी बासमती तांदूळ धुवून भिजून ठेवलेला होता. आता एक वाटी तांदळाला आपल्याला जवळजवळ 2 वाट्या आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही भिजवलेला असेल तर 1.5च टाका आणि जर नसेल भिजवलेला तर मग 2 वाट्या टाका. आता हा मी तसं भिजवून ठेवलेला होता, पण मग हा जुना तांदूळ असल्यामुळे याला पाणी जास्त लागणार आहे, तर मग याला मी 2 वाट्या पाणी टाकणार आहे. एक वाटी तांदळाला 2 वाट्या पाणी टाकणार आहे. तर तोपर्यंत आपला हा तांदूळ चांगला असा भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण. तर खालीवर करून व्यवस्थित असे सगळे मसाले ना भातामध्ये मिक्स झाले पाहिजे या हिशोबाने आपल्याला ते चांगले खालीवर करून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. 1 मिनटं तरी चांगले परतवायचे ते आपल्याला. आता बघू शकता एकदम चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. मग आता चमचा काढून आता पाणी टाकून घेऊ आपण. त्याच्यात 2 वाट्या पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गरम थंड कोणतंही पाणी तुम्ही वापरू शकता. थोडंसं 2 वाटीला कमीच टाकलेलं आहे मी. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. सगळे साईडने लटकलेले ते तांदूळ आपण काढून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असे ते शिजतील, असे सगळे मिक्स झालेले राहतील सगळे. चमच्याचं पण काढून घेऊ व्यवस्थित असं. मग आता आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी वरून. कोथिंबीरमुळे ना आपल्या या भाताला एकदम मस्त अशी चव येते बघा. आता लगेचच आपण याच्यात झाकण लावून घेऊ. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आपलं हे सगळं. शिट्टी काढून घ्यायची आणि मगच झाकण लावायचं आहे, नाही तर शिट्टी सहित लावलं ना तर मग ते एअर धरतं आणि मग झाकण व्यवस्थित लागत नाही. तर कधीही शिट्टी काढून मगच झाकण लावा, नंतर शिट्टी लावा. मग 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, कुकर आपोआपच थंड होऊ द्यायचं आहे. आणि नंतर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला हा गरमागरम वांगे भात तयार झालेला आहे. किती छान बघा, फक्तच तोंडाला पाणी सुटतंय ना, तसा मस्त आपला हा वांगे भात तयार झालेला आहे. तर मग गरमागरम तुम्ही सॅलडसोबत, चटणीसोबत, लोणचं पापडसोबत तुम्ही मस्त हा गरमागरम वांगी भात एन्जॉय करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही रायता केला, सॅलड केलं, चटणी केली तरी तुम्ही मस्त गरमागरम खाऊ शकता. लोणचं पापडसोबत असा भारी लागतो हा वांगी भात. जसं मसाले भात लागतो ना त्याच पद्धतीची याची अशी टेस्ट येते वांगी भाताची. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला काय तुम्हाला पैसे लागणार नाही, तर सबस्क्राईब अवश्य करा. आणि ही वांगी भाताची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तर मस्त गरमागरम या मग वांगी भात खायला. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.